महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आज मिरज येथे राष्ट्रवादी पक्षाच्या मेळाव्यात दिग्गज नेत्यांचा पक्षप्रवेश व सत्कार केला. यावेळी बोलताना अजित पवार म्हणाले की, मिरज महापालिकेत ज्याची निवडून येण्याची क्षमता असेल अशालाच राष्ट्रवादीची उमेदवारी दिली जाईल. मतांचे व जातीचे राजकारण न करता माणुसकीच्या आधारावर समाजातील सर्व घटकांचा विकास करण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. या मेळाव्यात काँग्रेसचे माजी महापौर किशोर जामदार, माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांच्यासह मिरजेतील माजी नगरसेवक व विविध पक्षातील नेत्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. कार्यक्रमास माजी मंत्री शिवाजीराव नाईक, आमदार इद्रिस नायकवाडी, वसीम नायकवाडी, जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, माजी आमदार विलासराव जगताप, उत्कर्ष खाडे तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अजित पवार पुढे म्हणाले, राज्यातील बहुतांश महापालिका स्वतःच्या उत्पन्नावर विकास करू शकत नाहीत. त्यांना केंद्र व राज्य सरकारकडून निधी दिला जाईल. शक्तीपीठ महामार्ग जनतेला विश्वासात घेऊन पूर्ण केला जाईल. तसेच राष्ट्रवादीत प्रवेश केलेल्या नेत्यांना चुकीचा निर्णय घेतल्याची भावना येणार नाही, असाही विश्वास त्यांनी दिला. यावेळी आनंदा देवमाने, शिवाजी दुर्वे, करण जामदार, जुबेर चौधरी, आरिफ चौधरी, अंकुश कोळेकर, शुभांगी देवमाने, नरगिस सय्यद, मालन हुलवाण, रेखा कांबळे, बिल्किस रोख, चंद्रकांत हुलवाण, आझम काझी, शरद जाधव, शकील पीरजादे, तानाजी रुईकर आदींनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. दरम्यान माजी महापौर किशोर जामदार यांनी काँग्रेसमध्ये सक्षम नेतृत्व नसल्याने शहराच्या विकासासाठी राष्ट्रवादीत प्रवेश केल्याचे सांगितले. तर मैनुद्दीन बागवान यांनी जिल्ह्याची सूत्रे अपात्रांच्या हाती दिल्याने राष्ट्रवादी शरद पवार पक्ष संपल्याची टीका केली आहे.
आज माझ्या सांगली, मिरज, कुपवाड या उद्याच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं सगळ्या राज्यामध्ये एकंदरीत एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि त्याकरता मी आज आपल्याशी हितगुज साधण्याच्या करता खरं तर आपल्या सगळ्यांच्या समोर इथं उभा आहे. या सभेला उपस्थित असणारे आमचे सहकारी माजी मंत्री शिवाजीराव नाईक साहेब, माजी मंत्री ज्यांच्या बरोबर आम्ही लोकांनी काम केलं ते अजितराव घोरपडे सरकार, विद्यमान आमदार इद्रिस नायकवडी, माजी आमदार विलासराव जगताप, राजेंद्र अण्णा देशमुख, जिल्ह्याचे अध्यक्ष निशिकांत पाटील, लतीफ तांबोळी, शहराचे अध्यक्ष पद्माकर जगदाळे, दिग्विजय सूर्यवंशी, विष्णू माने, प्रताप पाटील, अनिल पाटील, जमील बागवान, विनायक मासाळ, संजय कोळी, साधनाताई कांबळे, अतहर नायकवडी, तामगोंडा रवी पाटील, महादेव डबडे, वीरेंद्र थोरात, उत्कर्ष खाडे, आकाश माने, ईश्वर जनवाडे, केदार पाटील, वसुधा कुंभार, तसंच सुवर्णाताई पाटील, देवजी साळुंके, धैर्यशील मोरे, अनेक माझ्या सांगली मिरज कुपवाड तसंच सांगली जिल्हा आणि आजूबाजूच्या परिसरातलं तालुक्यातलं आलेले सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माझे सहकारी मान्यवर, आमच्या लाडक्या बहिणी, आमचे सगळे बंधू भगिनी, तसंच पत्रकार मित्र आणि विशेषतः आज ज्यांचा पक्षप्रवेश आपल्या सर्वांच्या साक्षीने इथं झालेला आहे आणि त्याच निमित्तानं खरं तर माझी ज्यावेळेस त्यांच्या सर्वांशी चर्चा झाली त्यावेळेस त्यांना मी शब्द दिलेला होता की एकोणीस तारखेला मी आपल्या सगळ्यांच्या प्रवेशाच्या निमित्तानं सांगली मिरज कुपवाडच्या परिसरामध्ये येतो आणि त्यांच्या प्रवेशाच्या करताच आज खरं मी आपल्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी माझी विचार मांडण्याच्या करता इथं उभा आहे. मी सुरुवातीला सांगतो, लतीफने पण सांगितलं, आता बोलत असताना करण जामदारांनी प्रास्ताविक केलं, पद्माकर कटाळे असतील, निशिकांत पाटील असतील, लतीफ तांबोळी असतील, इद्रिस नायकवडी असतील, मैनुद्दीन बागवान असतील, साधनाताई कांबळे, विष्णू माने आणि किशोर दादा जामदार या सर्वांनी आपले आपले विचार इथं मांडले. मित्रांनो, मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांना सांगतो की आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं किशोरदादा जामदार, मैनुद्दीन बागवान हे सांगली मिरज कुपवाडचे माजी महापौर, तसंच आनंदा नेवमानेजी हे आपले माजी उपमहापौर.
दोन प्रमुख प्रवेश या ठिकाणी होत आहे. किशोर दादा जामदार, माजी नगराध्यक्ष, महापौर, गटनेते, जोरदार स्वागत.
कॅमेरामॅन पियुष भाटेसह संतोष काळे पाटील यांचा रिपोर्ट.